Hello everyone, Girnar Coaching Academy या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. प्रश्न क्रमांक पहिला, मूलभूत गरजांचा सिद्धांत कोणी मांडला? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1, मास्लो यांनी मूलभूत गरजांचा सिद्धांत मांडला आहे. खालीलपैकी कोणती किशोरवयीन मुलांची वैशिष्ट्ये आहेत? यावरती बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो, किशोरवयीन मुलांची वैशिष्ट्य, तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 2, भावनिक अस्थिरता जाणवते हे किशोरवयीन मुलांचं एक वैशिष्ट्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. बोधात्मक विकास सिद्धांताचे जनक कोण आहेत? तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3, पियाजे हे बोधात्मक विकास सिद्धांताचे जनक आहेत. बोधात्मक विकास म्हणजे काय? तर कॉन्जिनेटिव्ह डेव्हलपमेंट हा जो सिद्धांत आहे त्याचे जनक आहेत पियाजे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता घटक हा स्मृतीवर परिणाम करतो? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, अवधान हा एक घटक आहे जो स्मृतीवर परिणाम करतो. पुढचा प्रश्न बघूयात. सामूहिक अवचेतन मन ही संकल्पना कोणी मांडली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, युग या शास्त्रज्ञांनी सामूहिक अवचेतन मन ही संकल्पना मांडली. म्हणजे याचा उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. खालीलपैकी कोणती अध्ययन अक्षमता म्हणजे लर्निंग डिसेबिलिटी आहे? तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3, डिस्लेक्सिया ही अध्ययन अक्षमता आहे. उत्तर ऑप्शन 3. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. शिकण्याची तयारी हा अध्ययनाचा कोणता नियम आहे? कुठली तयारी विचारली आहे? शिकण्याची तयारी हा अध्ययनाचा कोणता नियम आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, तत्परतेचा नियम. शिकण्याची तयारी हा अध्ययनाचा तत्परतेचा नियम आहे, म्हणून याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणती प्रेरणा ही अंतर्गत प्रेरणा आहे? कुठली प्रेरणा विचारली आपल्याला? अंतर्गत प्रेरणा. तर बघा, पर्याय बघून बऱ्याच वेळा कन्फ्युजन होतं, पण याचं करेक्ट आन्सर आहे अंतर्गत प्रेरणा कोणती आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, स्वतःच्या आनंदासाठी शिकणे हीच खरी अंतर्गत प्रेरणा आहे. म्हणून याचं बरोबर उत्तर काय आहे? तर ऑप्शन नंबर 3 हे आहे याचं बरोबर उत्तर. मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कोणी आणि कुठे स्थापन केली? आता याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, मानसशास्त्राची जी पहिली प्रयोगशाळा आहे ती विल्यम वुंट या शास्त्रज्ञांनी स्थापन केली होती. हा एक यामध्येच दोन प्रश्न आहेत बघा, वेगवेगळे देखील विचारले जाऊ शकतात. तर शास्त्रज्ञ कोण आहेत ज्यांनी मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा स्थापन केली? तर ते आहेत विल्यम वुंट. आणि कोठे स्थापन केली होती ही पहिली प्रयोगशाळा वुंट यांनी? तर जर्मनी येथे मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा विल्यम वुंट यांनी स्थापन केली होती. म्हणून याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1.
पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणता घटक सामाजिक विकासावर परिणाम करतो? आता बघा, ह्याचे पर्याय असे आहेत की बऱ्याच वेळा कन्फ्युजन होतं. तर सामाजिक विकासावर परिणाम करणारा घटक आहे कुटुंब आणि समाज, म्हणून याचं उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर 3. तर हे लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. कुटुंब आणि समाज हे घटक आहेत जे सामाजिक विकासावर परिणाम करतात. पुढचा प्रश्न बघूयात. समस्या निराकरण म्हणजेच प्रॉब्लेम सॉल्विंग ही कोणत्या प्रकारची प्रक्रिया आहे? तर ही कोणत्या प्रकारची आहे? तर ही बोधात्मक प्रकारची, प्रॉब्लेम सॉल्विंग ही बोधात्मक प्रकारची प्रक्रिया आहे. म्हणून याचं उत्तर काय आहे? तर ऑप्शन नंबर 3, समस्या निराकरण म्हणजेच प्रॉब्लेम सॉल्विंग बोधात्मक प्रक्रिया होय. पुढचा प्रश्न बघूयात. वर्तनवाद म्हणजेच बिहेवियरिंग या विचारसरणीचे जनक कोण मानले जातात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे.बी. वॉटसन हे शास्त्रज्ञ आहेत. जे.बी. वॉटसन यांना वर्तनवाद या विचारसरणीचे जनक मानले जातात. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा नाव. वर्तनवाद म्हटलं की कोण शास्त्रज्ञ, जनक कोण? तर जे.बी. वॉटसन हे होय. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. मानसशास्त्र हे मानवी वर्तन आणि मानसिक प्रक्रियांचे वैज्ञानिक अध्ययन आहे, ही व्याख्या कोणी केली आहे? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, बघा लक्षात ठेवा. व्याख्या काय आहे? तर मानसशास्त्र हे मानवी वर्तन आणि मानसिक प्रक्रियांचे वैज्ञानिक अध्ययन आहे, ही व्याख्या आहे. आणि ही व्याख्या कोणी केली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, हिलगार्ड आणि ॲटकिन्सन हे या दोन शास्त्रज्ञांचं नाव आहे. ही दोन जण आहेत, हिलगार्ड आणि ॲटकिन्सन या दोघांनी मानसशास्त्र हे मानवी वर्तन आणि मानसिक प्रक्रियांचे वैज्ञानिक अध्ययन आहे अशी व्याख्या केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. खालीलपैकी कोणता घटक बालकाच्या भावनिक विकासावर सर्वाधिक परिणाम करतो? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, कुटुंबातील वातावरण. हा बघा एक कन्फ्युजन क्वेश्चन आहे, ऑप्शन बघितल्यावर बऱ्याच वेळा कन्फ्युजन होतं, पण सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे जो बालकाच्या भावनिक विकासावर सर्वाधिक परिणाम करतो? ते आहे कुटुंबातील वातावरण. म्हणून याचं उत्तर काय आहे? तर ऑप्शन नंबर 2 हा घटक सर्वाधिक परिणाम करतो. पुढचा प्रश्न बघूयात. आंतरदृष्टीद्वारे अध्ययन म्हणजेच लर्निंग बाय इनसाइट ही संकल्पना कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. काय आहे या शास्त्रज्ञांचं नाव? तर कोहलर यांनी आंतरदृष्टीद्वारे अध्ययन ही संकल्पना या मानसशास्त्रज्ञाने मांडली. आंतरदृष्टीद्वारे अध्ययन म्हणजे काय? Learning by insight. शास्त्रज्ञांचं नाव लक्षात ठेवा, कोहलर.
पुढचा प्रश्न बघूयात. खालीलपैकी कोणता घटक हा व्यक्तिमत्वाचा बिग फाईव्ह या घटकामध्ये समाविष्ट नाही? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, सामाजिकता हा एक घटक आहे जो व्यक्तिमत्वाचा बिग फाईव्ह या घटकामध्ये समाविष्ट होत नाही. लक्षात ठेवा, कोणता घटक? तर सामाजिकता हा समाविष्ट होत नाही. कशामध्ये? तर व्यक्तिमत्वाचा बिग फाईव्ह या घटकामध्ये. उत्तर काय? Option number 3. Next question बघूयात. खालीलपैकी कोणते विधान हे वाढीच्या संदर्भात सत्य नाही? 1, वाढ ही शारीरिक असते, हे विधान बरोबर आहे. वाढ मोजता येते, हेही विधान बरोबर आहे. वाढ विशिष्ट कालावधीपर्यंत होते, हेही विधान बरोबर आहे. पण आपल्याला प्रश्नात विचारले काय बघा, आपल्याला प्रश्नात विचारले कोणते विधान वाढीच्या संदर्भात सत्य नाही, तर ऑप्शन नंबर 2, वाढ ही गुणात्मक असते, हे विधान वाढीच्या संदर्भात सत्य नाही आहे, चुकीचं आहे. वाढ ही गुणात्मक असते का? तर नाही, वाढ ही गुणात्मक नसते. आणि आपल्याला असत्य विधान विचारले म्हणून याचं उत्तर काय येणार? तर ऑप्शन नंबर 2, वाढ ही गुणात्मक असते, हे विधान चुकीचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. स्मरणशक्तीच्या कोणत्या प्रकारात माहिती दीर्घकाळ ठेवली जाते? म्हणजे मेमरीच्या कोणत्या प्रकारात माहिती दीर्घकाळ ठेवली जाते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, दीर्घकालीन स्मरण हा एक प्रकार आहे स्मरणशक्तीचा. या दीर्घकालीन स्मरणच्या प्रकारामध्ये माहिती ही दीर्घकाळ ठेवली जाते. बघा, त्या उत्तरामध्येच, प्रश्नामध्येच उत्तर आहे. दीर्घकाळ ठेवण्यासाठी कोणती प्रकारची स्मरण? तर दीर्घकालीन स्मरण. त्या शब्दावरूनच आपल्याला उत्तर समजते, म्हणून याचं उत्तर काय? Option number 2. पुढचा प्रश्न बघूया. भावनिक बुद्धिमत्ता म्हणजेच इमोशनल इंटेलिजन्स म्हणजे काय? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, भावना ओळखण्याची आणि व्यवस्थापित करण्याची क्षमता म्हणजेच भावनिक बुद्धिमत्ता, त्यालाच काय म्हणतात? इमोशनल इंटेलिजन्स होय. म्हणजे याचं उत्तर काय? Option number 1. पुढचा प्रश्न बघूया. मानसिक विकृती म्हणजेच मेंटल डिसऑर्डर म्हणजे काय? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, मानसिक आरोग्याच्या समस्यालाच मानसिक विकृती किंवा मेंटल डिसऑर्डर असं म्हणतात. पुढचा प्रश्न बघूया. मानसशास्त्र म्हणजे काय? 1, मेंदूचा अभ्यास, 2, वर्तनाचा अभ्यास, 3, मानसिक विकृतीचा अभ्यास आणि 4, वरीलपैकी सर्व. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, वरीलपैकी सर्व. मानसशास्त्र म्हणजेच काय असतं? तर मेंदूचा अभ्यास असतो, वर्तनाचा म्हणजे तुम्ही कसं वागता त्याचा अभ्यास असतो, त्याचबरोबर मानसिक विकृतीचा अभ्यास देखील असतो. म्हणजेच काय उत्तर? ऑप्शन नंबर 4, वरील पैकी सर्व बरोबर, म्हणजेच काय? मानसशास्त्र होय.
नेक्स्ट क्वेश्चन, बुद्धिमत्तेचे सर्वात लोकप्रिय मापन कोणते आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, IQ चाचणी हे बुद्धिमत्तेचे सर्वात लोकप्रिय मापन आहे. म्हणजे याचं उत्तर काय? ऑप्शन 1, IQ चाचणी. सकारात्मक मानसशास्त्राची संकल्पना याची मांडणी कोणी केली? तर सकारात्मक मानसशास्त्राच्या संकल्पनेची मांडणी ही मार्टिन सेलिगमन ह्या शास्त्रज्ञांनी केली आहे. अवधान कक्षा म्हणजेच अटेन्शन स्पॅन म्हणजे काय? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, एकाग्रतेची क्षमता यालाच काय म्हणतात? अवधान कक्ष किंवा अटेन्शन स्पॅन असं म्हणतात. म्हणजे याचं उत्तर आहे option number 1. Thank you for watching. Please व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारचे कोणत्या टॉपिकवरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा.